वरती आलेला. यस, फॅमिली, भावे फॅमिली, आपके कैमरा ऑन कीजिए और माइक के ऊपर ध्यान दीजिए. ओके, तो यस भावे सर, आपला परिचय द्यायचा आहे या संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
Yes sir, good morning sir.
Good morning, very good morning.
Sir, आवाज येतोय बरोबर?
एकदम perfect.
Good morning all of you.
Yes.
Yes, माझं नाव अमित भावे. मी मुक्काम कोमारा, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथून आहे. मी बॅकग्राऊंड एक हेल्थ डिपार्टमेंटमध्ये आहे, रुरल हॉस्पिटल सौंदड, जिल्हा गोंदिया इथं.
येस. आणि या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये कशासाठी जोडला गेला होता आणि कधी जॉईन केलं?
मला ह्या सर, मला इथं आरोग्य फॅमिलीला जॉईन होऊन जवळपास 15 महिने झाले मला. आणि माझं वाढलेलं वजन आणि मला दुसरे चॅलेंज होते म्हणजे माझा वाढलेला शुगर, त्यामुळे मी ह्या आरोग्य फॅमिलीमध्ये जॉईन झालो सर.
त्यामध्ये आपण वाढलेल्या वजनामुळं आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या डिसऑर्डर घेऊन आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडला गेलात. तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण या गोल्डन स्टार फॅमिलीला जोडला गेलात तर कशा पद्धतीने आपण सुरुवात केली होती?
ह्या अगोदर तर मी ह्या आरोग्य फॅमिलीमध्ये जॉईन होण्या अगोदर माझी म्हणजे माझ्या मॅडम स्नेहलता भावे ह्या जॉईन झाल्या. त्या माझ्या ग्रेट कोच आहेत, म्हणजे माझ्या मॅडमच आहेत. त्यांच्यामुळेच मी ह्या आरोग्य फॅमिलीमध्ये जॉईन झालो. सुरुवातीला त्या मॅडम माझ्या वर्कआउट करायच्या. मी त्यांना म्हणायचं काय करते तू, कारण का माझा विश्वास नव्हता बसत. जेव्हा की मी हेल्थ डिपार्टमेंटमध्ये राहून सुद्धा मी तर विश्वास केला नाही, पण जेव्हा माझ्या मॅडममध्ये असा एवढा सुंदर असा अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन मी पाहिलं, त्याच्यामध्ये बदल झाला आणि त्यांना पाहूनच मग मी विचार केला का आपण पण जॉईन केला पाहिजे. आणि खरंच ह्या आरोग्य फॅमिलीमध्ये जॉईन करून मी लगभग 2-2.5 महिन्यामध्येच जास्त वजन पण 10 किलो वजन माझा वाढला होता, ते पूर्ण कमी करून मी आयडल वेटला आलोय सर.
क्या बात आहे.
त्यानंतर
10 किलो वाढलेलं एक्सेस वेट पण 2 महिन्यात कमी केलं.
10 ते 12 किलो केलं होतं, नंतर मग मसल. हा.
2 महिन्यात कमी झालं ना 10 किलो आपलं?
येस सर, जसं 12 किलो झालं, पण नंतर जास्तच वजन कमी झाल्यामुळे मग परत मसल गेन केलं थोडंसं, 2 किलो वाढवलं आता आयडल वेटला.
क्या बात आहे. पुन्हा वेट गेन केलं म्हणजे मसल गेन केले की त्या चरबी बाहेर काढली शरीरातली पूर्णपणे आणि त्यानंतर सरांनी मसल गेन केले. सर, ज्या डिसऑर्डर होत्या त्यांची काय परिस्थिती, कशा पद्धतीने बदल झाला त्याच्यामध्ये?
सर, मला याच्याबरोबर मला माझं खूप वाढलेलं शुगर होतं, जवळपास मला 350-400च्या जवळपास शुगर वाढलेलं होतं. मला शुगरची एक मेटफॉर्मिन गोळी असते, 1000 मिलीग्राम हे दोनदा घ्यायचो फिजिशियनच्या सल्ल्यानुसार.
1000 mg ची टॅबलेट आपण 2 वेळेस घेत होतात.
Yes sir, yes sir.
Okay. आणि हे किती वर्षापासून घेत होतात सर?
पण जेव्हा इथं जॉईन सर, 2 वर्ष झालं होतं सर.
2 वर्ष झालं होतं आणि आपण एका हेल्थ डिपार्टमेंटमध्ये काम करताय तरी सुद्धा आपण त्याला कंट्रोल करू शकत नव्हता सर, काय कारण?
कारण सर, आपण आपली जीवनशैली व्यवस्थित नव्हती आणि ड्युटीचा शेड्यूल बरोबर नव्हता आपला आणि कसं इमर्जन्सी असल्यामुळे 24 आवर्स ड्युटी असते, कधी पण जावं लागते आपल्याला. त्याच्यामुळे आपण शरीराकडे लक्ष देत नाही गेलो. पण जेव्हा इथं जॉईन झालो आणि वर्कआउट केला, सकस संतुलित आहाराचं सेवन केलं आणि बिलकुल म्हणजे 3 महिन्यामध्येच माझा शुगर नॉर्मल झाला सर.
क्या बात आहे. शुगर नॉर्मल झालं 3 महिन्यामध्ये. सरांचं खूप साऱ्या दिवसाचं शुगर होतं त्यांच्याकडे आणि ते 3 महिन्यामध्ये नॉर्मल रेंजला आले. सर, काय वाटतं ह्या सगळं फोटोकडे पाहिल्यानंतर?
याच्यापेक्षा असं सुंदर काहीच नव्हतं शकत सर, कारण का आधी मला वाटत नव्हतं का असा बदल होईल म्हणून. अजून एक दुसरी माझी फोटो आहे सर, ते पण अशी अमेझिंग आहे, सिंगल.
यस, अमेजिंग है. तो ये बहुत बढ़िया ट्रांसफॉर्मेशन है. उन्होंने 10 केजी खुद का फैट लॉस किया है 2 मंथ में. 2 मंथ में 10 केजी फैट लॉस और उनके शुगर लेवल नॉर्मल रेंज पे आ गए. इसका क्या राज है? याचं काय राज आहे सर?
तर याचं राज म्हणजे 80% सकस संतुलित आहार, आपला डेलीचा वर्कआउट 20% आणि 100% कोचचं मार्गदर्शन. ह्याचमुळे आपण आपल्या जीवनामध्ये बदल होऊ शकतो. कारण का जे काही माझ्यामध्ये बदल झाला ते माझे ग्रेट कोच श्रीनाथा भावे मॅडम, गोविंद बांगर सर आणि कृष्णा बांगर सर आणि पूर्ण माझी आरोग्य फॅमिली यांच्यामुळे माझ्यामध्ये बदल झाला सर.
येस, या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की येस.
आज मी घरीच वर्कआउट नाही करत सर, तर मी ड्युटीवर राहून सुद्धा, नाईट ड्युटी करून सुद्धा सकाळी अर्ली मॉर्निंगला आपल्या बरोबर राईट वेळेवर 5 वाजून 20 मिनिटांना जॉईन होतो सर आणि ड्युटीवर असून सुद्धा मी वर्कआउट करतो सर आणि सोबत आहार पण घेतो.
क्या बात आहे. ड्युटीवर असताना सुद्धा सरांना हेल्थची माहिती प्रॉपर समजली, नेमकं कसं फिटनेस मध्ये राहत असतो त्यांना माहिती होतं, फक्त करत नव्हते. आणि या गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून एक ऊर्जा मिळाली, एक एनर्जी मिळाली आणि त्याबरोबर कारण की वर्कआउट करण्यासाठी एनर्जी लागते आणि ती एनर्जी लेवल वाढवण्याचं काम केलं जगातील नंबर 1 सकस संतुलित आहारानं, एनर्जी ड्रिंकनं. त्यामुळं ते सातत्याने कंटिन्युअस एक्सरसाइज करत राहिले आणि म्हणून आज ते कुठेही असले तरी वर्कआउट मिस करत नाहीत. याचं राज आहे त्यांचा फिटनेस. ओके, तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा सरांचा 2 महिन्यातील अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन आहे, त्यांचा वैयक्तिक बदल आहे. Thank you sir, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला. येस, नेक्स्ट फॅमिली मेंबर आणि आपण बर्थडे सेलिब्रेशन करायचं आपल्याला लास्टला. सफल बेटा.
Thank you sir.
Yes.
आज मला.